सांगलीच्या जत परिषदेसाठी भाजप स्वबळावर लढत आहे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली भाजपकडून स्वबळाचा नारा देण्यात आला आहे नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी आज नेते रवींद्र आरळी यांचा उमेदवारी अर्ज जंगी मिरवणूक काढून दाखल करण्यात आला जत नगर परिषदेसाठी काँग्रेस आघाडी राष्ट्रवादी अजित पवार आघाडी शिवसेना शिंदेगट आणि भाजपा अशी चौरंगी लढत होत आहे शहराच्या विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवत असल्याचं यावेळी आमदार गोपीचंद पडळकरांनी स्पष्ट आहे नाही नाही हे बघा भारतीय जनता पार्टी अत्यंत सक्षम इथं आहे आणि त्यामुळं उमेदवारी देणं शक्य होत नाही काही मित्र पक्ष किंवा अन्य काही लोकांनी आमच्याकडं विनंती केली की भारतीय जनता पार्टीसोबत आम्हाला यायचं आहे परंतु कार्यकर्त्यांचं मत घेतल्याच्या नंतर कार्यकर्त्यांना बऱ्यापैकी शब्द दिले होते आम्ही की तुम्हाला उमेदवारी देऊ आता आमच्यातच काही लोकं अशी जवळची आहेत परशुभाया मोरे असतील अतुल मोरे असतील किंवा आमचे गोपाल पात्रवट असतील अन्य काही असे उमेदवार आहेत की ज्यांना दहा नंबर वार्डातले उमेदवार आहेत की त्यांना आम्ही शब्द दिला होता पण आता आम्हाला त्यांना उमेदवारी देता येत नाही आणि मग नवीन आणि कोण अलायन्समध्ये आलं तर कार्यकर्त्याच्यावरती अन्याय होऊ नये म्हणून आम्ही एकला चलो अशी भूमिका घेतलेली आहे विलासराव जगतापने आपल्याला आरोप केलेले आहेत की विकासाचं खोटं नाटक करतात नुसतं घोषणा करतात पण काहीही करत नाही बघ का जगताप साहेब सिनियर लीडर आहेत आणि त्यांनी खूप वर्ष इथं काम केलेलं आहे त्यांच्या कामाची पद्धत तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे आणि त्यामुळं हे पूर्णपणे सगळं विषय जे चालू आहे ते पूर्ण नवीन आहेत म्हणजे एक काम सांगायचं सा आणि परत त्याच्यावरती पाच दहा वर्ष काढायचं असं जे राजकारण पुरी होतं तसं होत नाही मी जे काम केलं आहे ते लोकांना माहीत आहे आता पाणीपुरवठ्याची चाळीस वर्षानंतरची स्कीम आता आपल्या शहरामध्ये अति जलद गतीनं सुरू आहे टाक्याची कामं सुरू आहेत पाणीपुरवठा गल्लीबोळातून सगळ्या पाईपलाईन पुरून झालेल्या आहेत गावातल्या लोकांना माहीत आहे आम्ही विकास काय करतो आहे त्यामुळे जगताप साहेब हे सिनियर लीडर आहेत भाजपमध्ये त्यांनी नेतृत्व केलेलं आहे आमचे ते पूर्वी सहकारी होते त्यामुळं मला त्यांच्याविषयी अजिबात काही बोलायचं नाही परंतु इथल्या जनतेला माहीत आहे की आम्ही काय विकास करू शकतो आम्ही आता इथं नवीन नवीन स्कीम आणतो आहे आता मी बोललो होतो विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही मला संधी द्या आजूबाजूच्या चार जिल्ह्यातील लोकं जतला येतील आणि म्हणून आम्ही त्या दिवसापासून जत शहरामध्ये फॉरेस्टची जी एकशे दहा एकर जागा आहे आपल्या सातारा रोडला त्या जागेमध्ये एक प्राणी संग्रहालय असावं यासाठी आम्ही या प्लान करत होतो गेले चार पाच महिने त्याच्यावरती प्लान सुरू होता आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवे जयंतीचं हे वर्ष आहे आणि मान्य देवाभाऊनी वन खात्याचे मंत्री माननीय गणेश नाईक साहेबांनी आम्हाला सपोर्ट केला अधिकाऱ्यांनी सगळ्या सपोर्ट केला आणि त्यामुळं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्राणी संग्रहालय जत याला राज्य सरकारनं मान्यता दिली आहे दीडशे कोटी रुपयाचा प्रस्ताव आहे आता इथले जे आमचे विरोधक मित्र आहेत त्यांना एक त्यांना परत तुम्हाला गटार देतो तुम्हाला समाज मंदिर देतो म्हणून वीस वीस वर्षे ही लोकं त्यांच्याच पाठीमागं होती परंतु आता तशी परिस्थिती नाही आहे आता परिस्थिती पूर्ण बदलती आहे आता गटारीसारखी योजना आता अडीचशे कोटी रुपयाची येते आहे दीडशे कोटी रुपयाच्या रस्त्याचा आराखडा आम्ही तयार केलेला आहे जवळपास अकरा प्रभागामध्ये अकरा गार्डन आम्ही करतो आहे नमो गार्डनसाठी एक कोटी रुपये सरकारनं आता आम्हाला दिलेले आहेत आता तुम्ही सांगा इथून गेला गार्डन पण नाही बसायला म्हणजे नवीन केलं पाहिजे ना आम्ही आता इथं एखादं कार्यक्रम घ्यायचा आहे तर आमच्याकडं तसा हॉल नाही आहे नाट्यगृह नाही बचत भवन आहे ते आमचं पडायला झालं आहे आता तिथं कार्यक्रम होत नाहीत आणि म्हणून सांस्कृतिक खात्याकडे आम्ही तो प्रस्ताव दिला आता नगरविकासकडून घेतात आम्ही सांस्कृतिक खात्याकडे दिला देवाभाऊने आणि आशिष शेलार साहेबांनी आम्हाला त्यामध्ये आम पाठबळ दिलं चोवीस कोटी रुपयाचा आमचा प्रस्ताव आहे आता एकदम अंतिम मंजुरीच्या स्टेजला मी बोलतो आहे तुम्ही सगळे आमदार लेवलची मंडळ आहे मंत्रालयात चेक करू शकता ना आम्ही काय घरात प्रिंट करून पाठवत नाही ना लोक म्हणजे हे घरातच टाईप करून पाठवते तुम्ही काही म्हणा त्याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही आम्ही आता ब्ल्यू प्रिंट तयार करतो त्या दिवशी तुम्हाला बोलवतो ना मी जत शहरासाठी आम्ही काय करणार आहोत याचं एक ब्ल्यू प्रिंट करायचं काम सुरू आहे काही प्रमाणात आम्ही तुम्हाला दाखवू ना की बाबा हे अशा पद्धतीने आम्हाला करायचं आहे शीतावरून भाताची परीक्षा सगळा भात काय तुम्हाला चेक करायची गरज पडत नाही एक शीत शिजले का नाही तुम्ही बघता आमचं व्हिजन काय लोक या शहरातल्या लोकांना नक्की आवडेल आणि ते सगळे आमच्यासोबत येतील जत शहराची नगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक जाहीर झाल्यानंतर कानोसा घेतल्यानंतर लक्षात आलं की जत शहराला फक्त आणि फक्त विकासाची गरज आहे आणि विकासच अपेक्षित असल्याकारणानं त्यांनी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा नगराध्यक्षपदासाठी असावा असा, असा लोकांच्यामधनं अंदाज आल्यानंतर भारतीय जनता पार्टीनी माझ्यावर जबाबदारी नगराध्यक्षपदाची दिलेली आहे माननीय आमदार गोपीचंद पळकर साहेबांची त्याच्याबरोबर सात आहे जोड आहे आणि शंभर टक्के लोकांच्या भावनेचा विचार करून ही इलेक्शन मी पूर्ण ताकदीनं लढवित आहे आणि याच्यामध्ये तेवीस नगरसेवक अकरा पग प्रभागातून भारतीय जनता पार्टीचे हे अत्यंत सक्षम सुशिक्षित असे उमेदवार आम्हाला लाभल्यामुळं संपूर्णच्या संपूर्ण पॅनल निवडून येईल अशा पद्धतीची रचना पहिल्यांदाच इतक्या वर्षामध्ये जतमध्ये होताना दिसत आहे तर माझं व्हिजन असं राहील जे काही आमदार गोपीचंद पळकर साहेब ज्या ताकदीनं पंचायत समिती असू दे इमार इमारत न नगरपालिकेची इमारत नाही आहे नाट्यगृह नाही आहे सुशोभीकरण जतचं नाही आहे अकरा उद्यानं व्हायची गरज आहे लोकांना पिण्याची पाण्याची व्यवस्था आता चालू झालेली आहे गटारीची योजना मोठ्या प्रमाणात आपण होती आहे सगळा विचार केल्यानंतर जतमधली लोक पूर्णतः समाजाने राहतील जतचा विकास हा प्रचंड ताकदीनं होईल असं माझंही विजन आहे आणि लोकांच्या मनात पण आहे ते आम्ही साध्य करून दाखवू एवढेच माझे विचार आहेत